अविनाश पाठक जे बीडचे जिल्हाधिकारी होते गेल्या दहा महिन्यांपासून, जून दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे सत्तावीस जून दोन हजार चोवीस ते काल बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ते जिल्हाधिकारी होते. तसं पाहायला गेलं तर अविनाश पाठक हे beed जिल्ह्यामध्ये एक तपापेक्षा अनेक काळ राहिलेले आहेत. आता त्यांचं mumbai ला जाणं आणि काल उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या कारभाराकडं अतिशय बारकाईने लक्ष दिलं जाईल, पारदर्शकपणे काम केलं जाईल असं आपल्या कार्यकर्त्यांना mumbai मध्ये सांगणं हे फार महत्वाचं आहे. हा योगायोग नाहीये. त्याचं नेमकं काय कारण आहे म्हणजे वेगवेगळ्या पदांवर beed जिल्ह्यामध्ये अविनाश पाठक यांनी काम केलं, जवळपास पंधरा वर्षे काम केलं. जिल्हाधिकारी होण्यापूर्वी ते जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते. त्यानंतर त्या त्याही आधी वेगवेगळ्या पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. मग आता ते जिल्हाधिकारी झाले दहा महिन्यांपूर्वी आणि आता त्यांना विभागीय आयुक्त व्हायचे वेध लागले होते. परंतु तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडेंचे मालकमंत्री वाल्मिक कराड यांच्या कृपेने अविनाश पाठक यांची कारकीर्द जी आहे ती काळवंडली गेलेली आहे. आणि ती कशी आणि त्याचं नेमकं काय कारण आहे या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, अविनाश पाठक जिल्हाधिकारी म्हणून यांचं नाव अधिक गाजलं. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली आणि beed जिल्हा हा प्रसार माध्यमांच्या दृष्टीने पहिल्या बातमीचा मेन लीडचा विषय ठरला. मग बीडची बदनामी केली जातीये, जाणीवपूर्वक बदनामी केली जातीये असा ठपका प्रसार माध्यमांवर ठेवला गेला. मग बीडचं जे जिल्हा प्रशासन आहे म्हणजे पोलीस विभागावर तर अनेक प्रकारच्या शंका व्यक्त झालेल्या आहेतच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रशासन काय करतंय, जिल्हा प्रशासन प्रशासनाला म्हणजे मुख्य न्यायदंडाधिकारी जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून कलेक्टरला जे पॉवर असतात, तर अविनाश पाठक हे गेल्या दहा महिन्यांमध्ये डोळे झाकून काम करत होते का? वाल्मिक कराड सारखा कुख्यात गुंड हा या कलेक्टरला अरे तुरे करत होता म्हणे, हे पाठक इकडे आहे, ते पाठक हे काम कर, ती फाईल उचल, अमुक कर. आणि या पाठकांच्या जिल्हाधिकारी म्हणून असलेल्या अँटी चेंबर मध्ये काय चालायचं, कुठल्या जमिनींचे काम चालायचे, कुठल्या प्रकारच्या कामांचं काय चालायचं. म्हणजे सुरेश धस भाजपचे आमदार यांनी आरोप काय केला की त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस बिले अंबाजोगाईच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडून उचलले गेले, ते कुणाच्या घशात गेले? म्हणजे एक फुटाचा सुद्धा रस्ता तयार केला गेला नाही. मग त्र्याहत्तर कोटी सदोतीस लाख रुपये कुणी खाल्ले याचे नावच सुरेश धस यांनी जाहीर केले. आणि मग त्याला जिल्हाधिकारी काय करत होते? हे जिल्हाधिकारी त्या जिल्हा नियोजन मंड समिती जी आहे त्या समितीने हे काम दिलेलं, या समितीला काही माहिती नाही. आणि इतकंच नाही, आठशे सत्याहत्तर कोटी रुपयांचे काम हे दिले गेले ज्या वेळेला पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे काम करत होते. दोन आर्थिक वर्षांमध्ये म्हणजे बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस मध्ये त्याची चौकशी झाली पाहिजे. मग उपमुख्यमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार, बीडचे पालकमंत्री अजित पवार, मग पालकमंत्री म्हणून जिल्हा नियोजन समितीचे ते पदसिद्ध अध्यक्ष, त्यांच्यासमोर हा विषय आला. मग त्यांनी सांगितलं की आता आपण काय करू, याची त्रिसदस्यीय समिती नेमू आणि या सगळ्या कामांची चौकशी करू. त्यावेळेला त्यांनी धाराशिवचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर, जालना जिल्हा नियोजन अधिकारी नियोजन अधिकारी सुनील सूर्यवंशी आणि अर्थ व सांख्यिकी संचालनालयाचे अतिरिक्त संचालक एम के भांगे यांची समिती नेमली, त्रिसदस्यीय नेम समिती नेमली. ती कधी नेमली? तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. आणि एका आठवड्यात याचा निकाल लाव, हे बघू काय नेमकं झालेलं आहे, असं उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. मग तो अहवाल जो आहे तो अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत यायला पाहिजे होता की नाही, तर तो आलेला नाहीये. म्हणजे माझ्या पाहण्यात तरी ती तो अहवाल किंवा ती बातमी असं काही पाहण्यात आलेलं नाही. आता जर कुणाला माहिती असेल की म्हणजे सुरेश धस यांना जर माहिती असेल तर त्यांनी सांगावं काय चौकशी झाली त्या आठवडाभरामध्ये. हे तीन सदस्यीय आयोग होते, याचं काय झालं नेमकं हे विचारलं पाहिजे. त्याची काही बातमी कुठे दिसलेली नाही ना स्थानिक दैनिकांमध्ये दिसलेली, कुठं दिसलेली नाही. आणि मी जे म्हणतोय की अवश्य ती निदर्शनाला आणून द्यावी, त्याचं काय झालेलं आहे हे महत्वाचं आहे. आणि मग ज्या वेळेला हा विषय निघाला म्हणजे सुरेश धस असं म्हटले होते की हे दोन आर्थिक वर्षातली चौकशी नको आहे, दोन हजार एकोणीस पासून करा. म्हणजे काय की ज्या वेळेला सामाजिक न्याय खात्याचे मंत्री होते धनंजय मुंडे आणि पालकमंत्री देखील होते, तेव्हापासूनची चौकशी करा असं त्यांनी मागणी केलेली आहे. मग ते ajitpawar हे त्याविषयी काही लक्ष घालणार का, हा एक महत्वाचा विषय. आणि योगायोग बघा, अजितदादा पवार हे दोन हजार एकोणीस म्हणजे ठाकरे सरकारमध्ये देखील ते उपमुख्यमंत्री होते, अर्थ खात्याचे मंत्री होते तेच. आता हे चौकशी होणार आहे का? आता नवीन जिल्हाधिकारी बीडला मिळालेले आहेत आणि हे जे अविनाश पाठक आहे यांचं कर्तृत्व beed जिल्ह्यासाठी काय आहे, त्यांच्यावर जी अनेक टीका झाली. जसं सुरुवातीला मी म्हटलं की गुन्हेगारा गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांशी त्यांचे संबंध होते असं बोललं जायचं खाजगीमध्ये, कुणी स्थानिक पत्रकार वगैरे बातम्या छापण्याच्या याच्यामध्ये नव्हतं, कारण की थेट पुरावा कुठून आणणार? अँटी चेंबरमध्ये काय चालायचं, सगळ्या फाईल, कृषी खातं असो, ग्राम विकास खातं असो, सार्वजनिक बांधकाम खातं असो, सगळं जे फिरायचं, मग जिल्हा नियोजन समिती हे ते सगळं त्या फायलींचा प्रवास, त्या त्याच्या त्या फाईलच्या त्या दोऱ्या हलक्या व्हायच्या, लाल फिती त्यावेळेला नसायचं. एक दिवसामध्ये एक तासामध्ये बिल उचललं जायचं, कुणाच्या सांगण्यावर उचललं जात होतं ते काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग उपजिल्हाधिकारी, पुरवठा अधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि नंतर beed जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या त्रिसदस्यीय प्रशासकीय प्रशासकीय मंडळाचे सदस्य, अशा विविध पदांवर यांनी काम केलेलं आहे. कुणी? अविनाश पाठक हे. आता ते मत्स्य महामंडळाचे कार्यकारी संचालक झालेले आहे. म्हणजे नितेश राणे यांच्याकडे जे खातं आहे मत्स्य उद्योग, त्या महामंडळावर ते काय झालेले आहेत, अविनाश पाठक हे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्त झालेले. आता तिकडे ते काय मासेमारी करतील हा भाग वेगळा आहे, पण beed जिल्ह्यामध्ये त्यांनी जे काही केलेलं आहे त्याची चौकशी होणार का? आणि अजितदादा पवार यांनी तर विडा उचललेला आहे की बीडमध्ये सगळा कारभार आता पारदर्शक झाला पाहिजे, प्रामाणिक झाला पाहिजे, बेरोजगारांचे प्रश्न मिटले पाहिजेत, प्रत्येक योजना ही थेट त्या लाभार्थ्यापर्यंत गेली पाहिजे, असं बरंच बरंच काही त्यांनी घोषणा केलेली आहे. आता अविनाश पाठक यांची म्हणतात की कार्यकारी संचालक म्हणून काय पदोन्नती झालेली आहे, मग ती पदोन्नती त्यांना कितपत लाभदायक ठरते आणि पुढे काय होतं हेच आता आपल्याला बघायचं आहे. आणि आपण अविनाश पाठक यांना आता काय शुभेच्छा द्यायला देखील हरकत नाही. <laughs> तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.